पाडळी बुद्रुक शाळेतील विद्यार्थ्यांचे अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धेत उज्ज्वल यश. दिनांक 27/1/2024 येथील छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल, संभाजीनगर येथे झालेल्या अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा 2024मध्ये वैयक्तिक क्रीडा स्पर्धेमध्ये पाडळी बुद्रुक शाळेतील खेळाडूंनी नेत्रदीपक यश प्राप्त केले. या स्पर्धेमध्ये अनुष्का पाटील गोळाफेक प्रथम, पृथ्वीराज कांबळे थाळीफेक प्रथम, आयुष पाटील थाळीफेक व गोळाफेक दोन्ही द्वितीय, सर्वेशा पाटील 25 किलो कुस्ती द्वितीय असे क्रमांक पटकावले. या सर्व खेळाडूंना मुख्याध्यापिका माने मॅडम व सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल माननीय सरपंच शिवाजी गायकवाड व सर्व सदस्य, विस्तार अधिकारी ओतारी साहेब, केंद्रप्रमुख अखरान साहेब, शाळा व्यवस्थापन समिती या सर्वांनी कौतुक केले. या खेळाडूंची यशस्वी खेळाडूंचा सत्कार करून कौतुक, गावातून मिरवणूकही काढण्यात आली. विद्यार्थ्यांच्या या यशाचे जिल्हाभर कौतुक होत आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.